हे तिन्ही सेम आहे, कोणती घ्या, कलर वेगळा आहे.
घ्यायची जांभरे?
घ्यायची म्हणजे काय विषय नाही.
पडशी ना, जाशील बॉल सारखा खाली धपाक. अरे कुडकुड करते ती, तुटायची बिटायच नाही ना? उंच माझा जो का कसा बसलाय बो का.
काय करायचं कसं
न्यायची कशी पण जरी घेतली तू?
नाही, आम्ही सगळे फुले गाडी.
असू द्या ना, जाती
आम्हाला तीन न्यायचं.
तीन नाही का?
एक नाही न्यायची.
कुठे नाही
शिरूर पुणे.
गाडी टाकून द्या.
कोणत्या गाडीत टाकून द्या?
कोणत्या रिक्षा बिक्षा काय करू?
म्हणजे ते रिक्षाचं भाडं.
बरी आहे का? तीन हजार सातशे म्हणतात, तीन घेतला बघू किती कमी करीत आहेत, काय.
होलसेल रेट आहे हा.
होलसेल आहे, पण तीन घेतल्यावर थोडा अजून तुम्ही स-
काही कंपनी शोरूमवाल्यांना तिथे विकणाऱ्यांना त्या रेटमध्ये आजच्या दिवस देतो, ही जाहिरात आहे. हा, दुकानामध्ये सात साडेसात हजाराला देतात.
आजचा दिवस.
हे होलसेल रेट आहे हा.
अमृतसर आजच्या दिवसच.
हम्म.
त्याच्यात खुर्च्याच आहेत काय सगळ्या?
पुढच्या झाला
भारी आहे ना?
येत नाही का?
खोलून नाही येतील ना?
बोलून घेतात.
आपल्याला फिट करता आलं पाहिजे घरी.
सोपं एक मिनिटाचं काम आहे.
पण गाडीत जागा नाही आमच्या.
खालीवर होती.
बांधणार कुठं होतं?
डिक्कीमध्ये ठेवून जातात.
काय जागाच नाही.
डिक्कीत जागाच नाही. हाऊसफुल आहेत माणसं डिक्कीत.
काय
मोबाईल कोणाचा आहे?
घ्यायची का फायनल?
एक सारखा कलर आहे का? हा रेड व्हाईट आहे तो आहे ना, वर किती आहेत?
सारखा कलर.
रेड आणि ब्लॅक घ्यायची का आजी?
एक सारख्या दोन ह्या भेटतील, एक सारख्या दोन रेड भेटतील.
तीन द्या ना अशा.
तीन नाही ना रेड, दोन रेड आहे, दोन ह्या अशा आहेत. एक ब्लॅक घ्या.
एक ब्लॅक घे आणि दोन रेड घे मग.
हा.
हम्म.
एक ब्लॅक घे आणि दोन रेड घे.
हा कलर घ्या, हा कलर भारी आहे.
हा गाडी आहे.
हा कलर मोबाईल वाले घेतात फक्त, बाकी सगळे हा कलर.
हा मग एक हा.
आता ही एक झाली आणि अजून वर किती आहेत?
वर एकच आहे अशी. वर आता एकच अशी आणि एक ब्लॅक घ्या.
हा तर ती दिसती. बरंच भारदा नाही. तुम्ही कुठले?
तीन तीन हजाराने द्या आम्हाला तीन.
दादा, तुम्ही पन्नास बी घेतला तर एकच रोट आहे. हे रोजीवर आहे, आमचा पगार चालू आहे. शोरूमला देते कंपनी, त्या रेटमध्ये मी एक एक पीस देतो आजचे दिवस फक्त जाहिरात. या रेटमध्ये आयुष्यात पुढची भेटणार नाही. हायड्रोलिक स्टँड व्हीलची एक वर्ष गॅरंटी तुम्हाला. कॉन्टॅक्ट नंबर आहे तिथं.
इथं हे जोडायला इथे नाही का दोन हे जे आहेत ना हे बरं का, मधल्या शिटावर टाकता येते.
नट आहेत त्याला. हा हा.
हा.
हे एवढं हे काढायचे दोन्ही.
आणि ते कुठं टाकायचं?
वन्नी काढा.
मग हा
ते तसंच ना.
पाय वेगळे करायचे. एक काढून टाकून तो बघा बसतोय का काय.
पाय
बसती बसती.
तुम्ही काढा ना खरं मग एक.
तीन बसल्या पाहिजेत तिथं.
हा
फिटिंग करून का बिगर बिगर फिटिंग?
बिगर फिटिंग.
बिगर फिटिंगची मोकळी द्या. फिटिंगचं सांगा. आपण त्या कुशनवाले आहेत ना आपले बेलोंडे भांडव, त्यांच्याकडून करून घेऊ.
कोण? हा हा हा.
ते बनवतात ना खुर्च्या. आता फिटिंगचा चार्ज
ते
काम आहे, दोन मिनिटाचं काम
तुम्हाला कष्टच नाही करायचे.
आहे.
तसं नाही, एखादं सॉकेट इकडच्या इकडे बसलं ना, मोडली खुर्ची बसलं बोंबलं.
पण ते म्हणतात ना सोपं आहे.
इतक्या लांबून तुला काय घ्यायची
आपल्या इकडे साडेसहा हजाराला आहे, साडेतीन हजार.
इथं?
साडेतीन हजार मग लय फरक आहे.
अरे, तशी मजबुती असेल काहीतरी त्यांची. तिथं माणसा बोलता येतं आपलं काही झालं तर.
तिथं काय म्हणणार?
काळ्या देऊ का तीन शब्द? काळ्या देऊ का तीन शब्द?
काळ्या काळ्या घ्यायची काय? काळ्या नको ना,
काळ्या तर सगळीकडे चालतात, काळ्यात
घे ना,
नाही, अशा घे.
जास्त चालतात.
घे काळ्याच, प्रोफेशनल वाटतात. हे काय झंकी पंकी घेते असले. हट.
बरं घ्या. त्या प्रोफेशनल म्हणजे ही काय वाईट आहे काय? तेव्हा ही पण भारी होती ना.
पिल्ल्याला
मटेरियल नवीन आहे का ते जुन्यातलं हे करता हो?
मला पण एक घे ना.
दादा, जुन्यात नाही, कंपनीचा माल इथं बघा, पॅकिंग पण तशीच तशीच आहे.
काय दादा तुम्ही पटत का?
नाही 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 तर उभे
अरे यार,
बाबा, मला ही वाली खुर्ची दे.
विक्टरी का चॉकलेटी हा.
दोन्ही दोन्ही.
ओ बाबा, मला ही वाली खुर्ची देतो का?
अरे ऐक ना, हे असं कसं बसन रे?
हे तुम्हाला दोन मिनिटाचं काम आहे, तुम्ही
हे हाय असं मागे टाकायचं म्हणलं तुला मी गाडी मागच्या सीटावर तीन.
हा.
असं नाही बसणार.
अ?
माग जागा लय छोटी आहे.
छोटी.
मागची जागा लय छोटी आहे सर.
अरे बाई ते पाय ठेवायचं आहे का? हे असं टाकायचं म्हणतोय मी.
हा, असं बघा.
हे मागच्या बाजूला जाईन मी असं
ते तुम्हाला बरोबर देतो ठेवून.
कळलं.